तुषार, आज सुट्टी आहे, रविवार आहे, आज काय नियोजन?
काय करायचं सर नियोजन सांगा.
करू काय तर बेत.
काय मुंडे सर बी आले तिकडून.
या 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 या.
आपलं आज सुट्टीचं नियोजन जरा म्हणलं मटन फिटन हा बनवायचं का मटन?
बघा काय आहे, हे मग चला चला चला, ओके.
हट, हा गं बाय बाय. चला डन.
हा घ्या पिशवी, आलो मी पिशवी घेऊन.
मग करू बाकी मित्रांना फोन करायचे, बाकी मित्रांना फोन करतो.
करा की, लावा फोन सगळ्याला.
ओके बॉस. हॅलो गोरख साहेब, हॅलो तिटे साहेब.
हॅलो दर्शन.
मग काय मित्रांनो, प्रदीप सरांनी सगळ्यांना फोन केला व सगळ्यांना कल्पना दिली की आपल्याला पार्टी करायला चुमला गावाकडे जायचं आहे, सर्वांनी तयार होऊन अर्ध्या तासात कॅन्सर चौकामध्ये या. मग काय मित्रांनो, प्रदीप सरांनी मी लगेचच गेलो मटण आणायला.
कट करता नाही कलिजा लावू का? सगळ्यात लावता खुश.
मित्रांनो, या भावाने इतकं ताजं आणि फ्रेश मटण दिलं की आम्ही पाहिजे ते त्याचे पीस टाकले, मस्त छोटे छोटे त्याचे पीस केले आणि आम्हाला कॅरीबॅगमध्ये भरून दिले. मटण घेऊन येईपर्यंत ढाकणे साहेब, थिटे साहेब, सांगळे सर चौकामध्ये येऊन थांबलेले होते. मग लगेचच आम्ही निघालो चुमच्या दिशेनं. दर्शन सर ड्रायव्हिंग सीटवर बसले म्हणजे काय विषयच हार्ड. दर्शन सरांनी आम्हाला पंधरा ते वीस मिनिटामध्ये तर चुममध्ये पोहोचवलं. मित्रांनो, असला कोणताही कार्यक्रम असला की तो आमचा बाबा जिगरशिवाय पूर्ण होऊच शकत नाही, म्हणून पहिल्यांदा आम्ही गेलो बाबाच्या घरी. बाबाला रस्त्यावरूनच हाका मारल्या, पण कॅमेरा चालू दिसला की बाबा घरात पळाला. घरात गेला, मस्तपैकी भांग फिंग पाडून बाहेर आला, गळ्याला मिठी मारली, कारण बऱ्याच दिवसांनी आमची भेट झाली होती. बाबा म्हणजे माझा गावाकडचा खास दोस्त. उशीर व्हायला नको म्हणून बाबाने लगेचच मटण धुवायला घेतलं. लगेचच पी एन जी सरनी मटणाला हळद मीठ लावलं व ते सगळं हलवून घेतलं व सर्व सामान घेऊन आम्ही निघालो लोकेशनकडे. चला तर मित्रांनो, आपल्याला आज सुट्टीची पार्टी करायची होती. आपले सगळे मित्र कंपनी आम्ही सगळे गोळा झालो आहे आणि जिथे पार्टी आपल्याला करायची त्या लोकेशनला आपण इथं पोचलेलो आहे. तुम्ही लोकेशन बघू शकता. बघा लोकेशन सुंदर असं, नारळाचे झाडं, मस्तपैकी डोंगर वगैरे, इकडं ऊस आहे आणि इथल्या समोरच्या शेडवर आपण आता पार्टी करणार आहे. हे शेड आमच्या दर्शन सरांचं शेड आहे. हे समोर बघा ढाकणे साहेब सरपण गोळा करायला लागलेत आणि पुढं सुंदर असं नियोजन चालू आहे. सगळे सूत्र आम्ही बाबांच्या हाती दिलेले आहेत, कारण बाबाच्या हातचं मटण म्हणजे एकदम गावरान आणि जबरदस्त. आणि लगेचच मित्रांनो सरपण फिरपण गोळा केलं आणि लगेचच पी एन जी सरांनी चूल पेटवली. मटण शिजायला जरा मोठं सरपण लागतंय म्हणून बाबांनी मोठं सरपण गोळा करून आणलं आणि लगेचच लसूण नकलायला सुरुवात केली. आणि मित्रांनो, जिगर पहिल्यांदाच कॅमेरासमोर बोलतोय, समजून घ्या. बाबा जिगर काय करला तू हे?
हे भांड्या पातेल्याला माती लावतोय, स्वच्छ भांड निगावपणा का खराब झालेलं.
<laughs> ओके ओके, धन्यवाद.
हे काळं पडू नये, हे खेड्यातल्या पद्धत अशी.
<laughs>
हे आपल्याला कसं असतं, हे गावरान थाळी थाळी मटण बनवायचे.
अरे वा.
लगेचच मित्रांनो ढाकणे साहेबांनी कांदा चिरून घेतला. अण्णाने बी लसूण जेवढं काही साहित्य लागतंय फोडणीला तेवढं सगळं तयार केलं आणि फोडणी द्यायला सुरुवात केली. लगेचच पातेल्यामध्ये तेल फेल टाकलं, त्यामध्ये कांदा टाकला, मस्तपैकी हलवून घेतलं. पण मित्रांनो काय आमची मित्र कंपनी मागच राहिली होती, त्यांना जरा अर्जंट कामं होतं म्हणून ते मागं राहिले होते. तर बघा मंडळी, ही आमच्या दोस्त कंपनी सगळे लेट आलेले आहेत. इथं नियोजन आम्ही सकाळपासून चालू आहे, पण ही चौघ जण लेट केलेले त्यांनी, त्यांचं आपण स्वागत करू तरी पण. नमस्ते सर.
नमस्ते.
नमस्ते मुंडे सर. सगळी कामात गुंतलेली होती मित्रांनो, त्यामुळं मी पुढे गेलो, सगळ्यांचं स्वागत केलं आणि मस्तपैकी आम्ही पहिल्यांदा शेडमध्ये गेलो. इकडे फोडणीचं काम चालूच होतं. मला काय मित्रांनो मटणाची भाजी बनवायला जमत नाही, पण प्रदीप सर, बाबा, अण्णा ही आमची मंडळी सगळी एकदम परफेक्ट आहे. लगेचच मटण आम्ही शिजायला टाकलं. लगेचच मी मटण सगळं हलवून घेतलं व्यवस्थित आणि नंतर बाबा म्हटला मी आता कॅमेऱ्यासमोर बोलणार.
बकऱ्याच्या मटण शिजू टाकलंय पाच किलो गावरान बकऱ्या थाळी, एक नंबर डिकमळेच्या पटनात कुलदैवाचं आपलं खंडोबाचं मंदिर, त्याच्या आड्या जनक सांगायच्या रानात शेडमध्ये ओके.
मित्रांनो हे मटण शिजायला जरा बकऱ्याचं मटण शिजायला थोडा वेळच लागतो, त्यामुळं भरपूर वेळ गेला. तोपर्यंत सर्वांनी गप्पा गोष्टी केल्या. दर्शन सरांच्या रानामध्ये ऊस पण आहे, सगळ्यांनी गावरान मेव्यावर ताव मारला, मस्तपैकी सगळ्यांनी ऊस खाल्ला. थोड्याच वेळात मित्रांनो लगेचच जबरदस्त असं सूप तयार झालं. हे तुम्ही बघू शकता, सूप मटण एकदम जबरदस्त. लगेचच मित्रांनो आम्ही सगळ्यांनी एक एक वाटी घेतली, मस्तपैकी सूप, थोडंसं उकड, लगेचच ताव मारायला सुरुवात केली. आमच्या पी एन जे सरांना भूक तर कधीच कंट्रोल होत नाही, सरांनी त्यातच भाकरी चोरून लगेच प्रोग्राम चालू केला. बाबाला हड्डी पीस लय आवडतो, लगेचच हड्डी पीसचं लगेचच महत्त्व सांगायला सुरुवात केली. नंतर आम्ही सगळ्यांनी मस्तपैकी सूप घेतलं. मित्रांनो सूप तर इतकं स्वादिष्ट झालं ना की विचारूच नका, जबरदस्त एकदम. आम्ही इतका ताव मारला, सगळ्यांच्या आमच्या भुका पळून गेल्या. मग आम्ही सगळ्यांनी ठरवलं थोडा गॅप घेऊ. नंतर भाजी टाकली. भाजी तयार झाल्यानंतर मित्रांनो आम्ही सगळ्यांनी जेवायला वाढून घेतलं. आम्ही सर्वांनीच घरून सर्व तयारी करून आलो होतो, भाकरी वगैरे सगळं घरून आणलेलं होतं. मित्रांनो ही अशी आमची मैफिल जी आहे ना, ही दोन महिन्यातून महिन्यातून दोन महिन्यातून तर शंभर टक्के असतेच. कारण मित्रांनो प्रत्येकजण आपापल्या कामामध्ये असतो, तेवढाच वेळ काढून मित्रांनो आम्ही सर्वजण एकत्र येण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो पार्टीला येण्यासाठी आम्हाला सर्वांना फोन करावा लागतो, पण एकमेकांच्या अडचणीमध्ये असताना कुणालाही मित्रांनो फोन करायला लागत नाही, सर्वजण फोन करण्याच्या अगोदरच उपस्थित असतात. लगेचच मित्रांनो अण्णाचा बाबाचा आम्ही निरोप घेतला व लगेचच आम्ही बार्शीकडे निघालो. तर मित्रांनो गावाकडच्या या मटणाच्या पार्टीचा ब्लॉग कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा. सर्वांचे खूप खूप आभार.